Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे. पंधरा जुलै ते एकवीस जुलै दोन हजार चोवीस हे साप्ताहिक राशी भविष्य प्रत्येक राशीचं असणार आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून कुठल्याही चॅ ग्रुपवरती लिंक येण्याची वाट पाहावी लागणार नाही. खूप लोक मला नंतर पर्सनली मेसेज करतात गुरुजी व्हॉट्सअपवरती की लिंक पाठवा, लिंक पाठवा. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपण अजूनपर्यंत हे चॅनल सबस्क्राईब केलेले नाही आहे आणि फक्त व्हॉट्सअपवरती जी लिंक येत आहे त्या लिंक ओपन करून आपण आपलं राशी भविष्य पाहत आहे. असं करू नका मित्रांनो, प्लीज आपण हे चॅनल सबस्क्राईब करा. तसंच ह्या सप्ताहामध्ये मी आपल्याला जी उपाययोजना सांगणार आहे ती आषाढी एकादशी सतरा तारखेला आहे. त्या सतरा तारखेच्या आषाढी एकादशीला खूप महत्त्व असतं मित्रांनो, कारण ही आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशी केल्याने वर्षाच्या चोवीस एकादशींचं आपल्याला पूर्ण फल प्राप्त होतं आणि महाविष्णूंची या जगतपालनाची या जगन्नाथाची सगळ्यांवरती कृपादृष्टी होते. कारण सांसारिक सुख किंवा इतर सुखांसाठी महाविष्णूंची उपासना खूप गरजेची आहे. सांगतात ना, आकाशात पतितं तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेवम नमस्कारम केशवम प्रति गच्छति. आणि त्या विष्णूपर्यंतच ही सगळ्यांची उपासना जाऊन पोहोचते. त्यामुळे मी ही जी योजना उपाययोजना सांगणार आहे किंवा उपाय सांगणार आहे ते नक्कीच आपण आपल्या राशीप्रमाणे नक्की करा, त्याचा अनुभव घ्या. आपण काय करतो मित्रांनो, आपल्या राशीप्रमाणे म्हणजे त्या सप्ताहामध्ये ज्या काही सण व्रतवैकल्य येतील त्यानुसार मी तुम्हाला तुमच्या राशीप्रमाणे सर्व व्रतवैकल्य सुचवत असतो, काही करायची उपाययोजना, पूजा अर्चा, तर याचा आपल्याला निश्चित लाभ होतो. कारण येणं तेन प्रकारे आपल्याकडनं त्या आठवड्याचं राशी भविष्य ऐकता ऐकता त्या सप्ताहात येणाऱ्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, सण असतात किंवा इतर काही गोष्टी असतात, त्या व्रतांचा आपल्याला चांगला उपयोग करून घेता येतो, आपल्याला ते व्रत करता येतं आणि त्याचं पूर्ण फल प्राप्त होतं. आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या गुरूंचे आपण दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या. ही आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेच्या आपल्याला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य पंधरा जुलै ते एकवीस जुलै दोन हजार चोवीस. वृषभ राशी, आपल्या सुरळीत सुरू असलेल्या म्हणजे व्यवस्थित सुरू असलेल्या कामामध्ये, नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये कदाचित हितशत्रू जे आपलीच लोक आहेत, म्हणजे हितही शत्रू मागता म्हणजे हितही बघतायत आणि शत्रू पण आहेत. तर हितशत्रू म्हणजे गोड बोले किंवा पाळणा हलून चिमट्या काढणारे लोक थोडक्यात आपल्याकडे म्हणतात, तर ती लोक, अशी लोक कदाचित आपल्या कामामध्ये कटकारस्थान करून आपले काम कसे बिघडवता येईल किंवा कसे बिघडेल आणि आपल्याला नुकसान होईल असा सतत प्रयत्न करत राहतील. आता आपल्याला जर आपले हितशत्रू ओळखता आतापर्यंत आले असेल तर चांगली गोष्ट आहे, नाही आले असेल तर आता ओळखा, ओळखून त्यांच्यापासून लांब राहा आणि आपले हित जे आहे, आपले गुपित जे आहे हे त्यांच्याकडे बोलून दाखवू नका. आपल्याला काय करायचंय, आपण काय करणार आहात, आपल्या योजना काय आहेत त्या पटकन इतरांकडे बोलून दाखवू नका. आपण आनंदाच्या भरात, उत्साहाच्या भरात, कदाचित ईर्ष्येच्या भरात किंवा मोठेपणामुळे एकाचं दोन करून जे सांगता आहात, समजा तुम्ही एकच गाडी घेणार असाल तर मी चार गाड्या घेणार आहे, दोन गाड्या घेणार आहे, मी एक घर घेतलंय तर दोन घर घेतलंय, किंवा जे घेतलेलंच नाही ते घेणं, अशाबद्दल ज्या तुमच्या काय मोठेपणासाठी ज्या गोष्टी आहे ह्याच कदाचित आपल्याला नुकसानदायी ठरणार आहे. तर शक्यतो खोटं बोलायला जाऊ नका, जी परिस्थिती असेल ती, नाही तर सांगायची गरजच नाही. तुम्हाला कोण विचारतोय तुमच्याकडे काय आहे आणि काय नाही, तुम्ही स्वतःहून कशाला सांगायला जाता इतरांना. तुम्ही इतरांना सांगायला जाऊनच कदाचित ईर्ष्येने लोक ते कसं होणार नाही, हा ह्याच्याकडे दोन आहेत का बघतो मी कसा घेतो, अशा काही गोष्टी करून घेऊन आपल्याला नुकसान करण्याचा प्रयत्न करतील. आणि हे करणारे कोण आहेत, ह्या आपल्याच जवळची लोक आहेत. हेच लोक आपल्याला हा त्रास देण्याचा प्रयत्न करतील किंवा आपल्याला त्रास देतील किंवा आपल्या कामामध्ये सुरळीत सुरू असलेल्या चांगल्या कामामध्ये सुद्धा अडचणी आणून आपल्याला त्रासात घालण्याचा प्रयत्न करू शकतात. तर त्यामुळे सावध राहा. त्याचबरोबर आपल्या कुशल बुद्धीचा आपण वापर करा. भावनिक गोष्टीत आपण रमू नका, अडकू नका. भावनिक गोष्टीमुळे आपल्याला त्याचा पुन्हा एकदा नुकसान होऊ शकते जे आधी झालेलं आहे. आपल्या विवेक बुद्धीचा विचार करा. आलेल्या अडचणी दूर होणारच आहेत, तात्पुरतीच असं, अडचणी काय कायमस्वरूपी आपल्याला चिटकून राहत नाही, पण त्या अडचणीच्या वेळी कोणाचा हात धरावा, कोणाला हाक मारावी आणि कोणाची मदत घ्यावी हे सुद्धा विचार करा. कारण काय होतं, अडचणीच्या वेळी आपण एकदाच ते उपकार घेतो, पण ते उपकार आयुष्यभरासाठी आपल्याला चिटकून राहतात. जर आपल्या अडचणी आपण स्वतः सोडवू शकता तर इतरांची मदत घ्यायची काहीही गरज नाही. फक्त आपल्या त्या बुद्धी, कुशाग्र बुद्धीचा वापर करा आणि त्यानुसार त्या अडचणी सोडविण्याचा प्रयत्न करा, आपल्याला यश नक्की मिळेल. आता आधी जे सांगितलं त्या त्या लोकांपासून थोडंसं आपल्याला लांब राहायचं आहे आणि आपल्या जर खरंच ती लोकं वाईट असतात तर अशा लोकांचा संगत ठेवूच नका ना, आयुष्यात त्यांना जागा देऊच नका, त्यांना तो कायमस्वरूपीच दुरावण्याचा प्रयत्न. अशी लोकं कायमस्वरूपी दुरावले म्हणून काय वाईट नाहीये. जे नकारात्मक प्रभाव आपल्यावरती घालतात किंवा नकारात्मक गोष्टी घडवण्यासाठी जे प्रयत्न करतात अशा लोकांपासून लांब राहणं कधीही हिताचेच ठरेल. या सप्ताहामध्ये आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे पंधरा आणि एकवीस, शुभ अंक असणार आहे नऊ आणि रंग असणार आहे शेंदुरी किंवा भगवा. हा रंग आपण वापरू शकता आपल्या शुभ कामासाठी आपण जात असताना. आता उपासना करायची ती उपासना सतरा तारखेला, सतरा जुलै बुधवारी, बघा चांगला वार सुद्धा चांगला आलेला बुधवार आहे, तर त्या बुधवारी एकादशी जी आहे त्या एकादशीच्या दिवशी महाविष्णूंची उपासना करा. व्यंकटेश स्तोत्र किंवा नमो भगवते वासुदेवाय किंवा विष्णवे नमः हा जप केला तरी चालेल. तुमचा मुलांक जो आहे तुमच्या जन्मतारखेचा मुलांक, उदाहरणार्थ तुमची जन्मतारीख बावीस आहे तर मुलांक दोन आणि दोन चार झाला, म्हणजे चार मुलांक. तर तितक्या माळा म्हणजे चार माळा नमो भगवते वासुदेवाय हा जप करा. विष्णूच्या देवळात जाऊन, जर कुठे विठ्ठलाचं देऊळ असेल तर अतिउत्तम, जाऊन दर्शन घ्याच. विष्णू उपासना करा, विष्णूचा उपास करा. नक्की जगन्नाथाची ह्या महाविष्णूंची आपल्यावरती पूर्ण कृपादृष्टी राहील. येणाऱ्या अडचणी सुद्धा दूर होईल आणि सतत जे काही कटकारस्थान इतर शत्रू जे गुप्त शत्रू करत आहे त्याच्यावरती सुद्धा मात करण्याची बुद्धी आपल्याला प्राप्त होईल. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.